मी घाटकोपर वेस्टमध्ये राहायला आहे. याच्या अगोदर चार वर्ष झाले मी बोगस तृतीयपंथी, बांगलादेशी तृतीयपंथी त्याच्यावरती काम करत आहे. माझी एकच नम्रतेची विनंती आहे महाराष्ट्र शासनाला का लवकरात लवकर बाबू अलियन खान उर्फ ज्योती हाजी ह्याला डिपोर्ट करण्यात यावं, कारण का तो बांगलादेशी आहे हे सिद्ध झालेलं आहे. त्याला भले त्याला बेल भेटली, पण त्याची बेल रिजेक्ट करून त्याला डिपोर्ट करण्यात यावा, अशी उच्च न्यायालयाकडे पण आमची मागणी.
आपण किती वर्षापासून लढत आहात यासाठी?
चार वर्ष झाली, त्याचे पुरावे देखील सर्व दिलेले आहेत.
हे तृतीयपंथी बोगस आहेत का कसं?
असली तृतीयपंथी ना, ते माझ्याकडे काय डॉक्युमेंटसाठी येतात तेव्हा हा सगळा खुलासा झाला. आणि आज जेवढे ते देवीचे मंदिर आहे ना मुंबईमध्ये, त्याचं काय पोलीस परमिशन वगैरे ते माझ्याकडे असतं, मी करतो. तर कुठेतरी कुठेतरी समाजाला आपल्याला मदत करायची. आणि हा समाजाचा प्रश्न नाही हो, भारताचा प्रश्न आहे, राष्ट्राचा प्रश्न आहे, देशाचा, राज्याचा, मुंबईचा प्रश्न आहे. इकडे कोणी येते एच आय व्हीचा आजार आणतंय, तर कुठेतरी थांबायला पाहिजे.
किती बोगस तृतीयपंथी आहेत आपल्याकडे, काय डाटा आहे का या संदर्भात?
बघा, बोगस तृतीयपंथी तर आता तर माझ्याकडे डेटा आहे, पण तो जेवढा डेटा माझ्याकडे पाहिजे होता ना तेवढा अजून येत नाही. कारण का काय माहिती का, छुपा रुस्तम आहे, ते फुटत नाही. ते एवढी स्ट्रॉंग कमिटी लोकांनी बनवली. एच आय व्हीचा काय त्याला आजार आहे, त्याच्यावर त्या बेसवर त्याला बेल दिली आहे. पण ते कसं माहिती का, आपण अपीलला जाऊन त्याची ती बेल रद्द करून त्याला डिपोर्ट करण्यात यावा. शेवटी कसं पाहिजे का, त्याला आजार आहे, उद्या ते आजार पसरू शकतो, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि त्याचं बांगलादेशी तर त्याचा अर्थच नाही ना, तो आमच्या देशामध्ये कशाला राहतो? सरकारने काय सांगितलंय, बांगलादेशी घुस जेवढे ते घुसखोर आहे लोकांना हाकलून द्या, ह्याला पण हाकललं पाहिजे.
बांगलादेशी आहे हे कशावरून सिद्ध झाल्या?
त्याची नॅशनल I D दिली, त्याची नॅशनल I D भेटली, त्यांनी बांगलादेशमध्ये मॉल बांधला. कोणाचा पैसा? आमच्या जनतेचा पैसा. आज आमच्या जनतेचा पैशाला एक अनाथ आश्रम नाही उभा राहते मुंबईमध्ये. आज तुम्ही सायन हॉस्पिटल, के एम हॉस्पिटलची हालत बघा, पेशंटला पलंगवरती झोपायला जागा नाही. पण एक बांगलादेशी तृतीय पंथाने या मुंबईमध्ये पैसा करून मॉल बांधला बांगलादेशामध्ये.
बरं, बांगलादेशी घुसखोर
त्याच्यामध्ये काय ठराविक काय तृतीयपंथी जे त्यांना सहकार्य करतात. तर माझं म्हणणं तेच आहे ना, तीस वर्ष बाबू खान जर आमच्या मुंबईमध्ये राहतो तर तीस वर्षामध्ये का ना कुठच्या तृतीय पंथाने आतापर्यंत त्याची कंप्लेंट केली, का ना कोण पुढे आलं, का ना त्याच्या विरोधात कोण बोललं? दहशत, गुंडागर्दी.
आपली पुढची लढाई कशी असणार आहे, नेमकी काय मागणी आहे?
पुढची लढाई बघा, जोपर्यंत बाबू खानच्या गुरुची कारवाई होणार नाही, प्रॉपर्टी जप्त केली जाणार नाही, ही माझी लढाई चालूच राहणार. मग ते काय होऊन द्या, हे चालूच राहणार. आणि माझा लवकरात लवकर आमचा देश हा संविधानावर चालतोय. जर भीक मागायला बंद आहे सर्वांना, तर हे का भीक मागतात? ते कोणाचं परमिशन घेऊन तुम्ही सोसायटीमध्ये जाता? ते घरांमध्ये घुसायला कोणी दिलं परमिशन? आणि ते पण ट्रेनमध्ये.
घरां आज घरामध्ये दुपारची एखादी बाई कोण एकटी असेल, एकटी मुलगी असते जवान, उद्या जर काय कमी जास्त झालं, कोणावर बलात्कार झाला, असली तृतीयपंथी समाजाचं नाव खराब होतं ना. मला माहिती आहे आता किती जागी त्या लोकांच्या आधार कार्डवर काय इतर लोकांचे नाव आणि लोक देवाच्या नावाने घ्यायला झाले. कुठं काय इन्क्वायरी झाली आणि काय जातीवाद जर काय भांडणं झाली आणि एखादी दंगल घडली, याला जबाबदार कोण आहे? तृतीयपंथी म्हणजे काय? अर्ध शंकर आणि पार्वती स्वरूप. हे घाणेरडे काम कधीपासून करायला लागले? ते पण रस्त्यावर खुल्लेआम, म्हणजे हे कुठेतरी देवाधर्माचं नाव पण खराब होतंय ना, हे अपमान आहे हा. आणि जेवढ्या पण माझ्या हिंदू संघटना जर काय असतील मुंबईमध्ये, इतर काय देवांसाठी जे काम करतात, त्यांना पण विनंती काय कुठेतरी थांबवा, हे योग्य नाही. उद्या ह्याच्यानं मोठी एखादी दंगल पण घडू शकते. आज मुंबईमध्ये परिस्थिती खराब आहे, लोकांना दोन टायमाचं जेवण नाही, कामं नाही, आणि त्याच्यामध्ये असे चाळे होतात, ते पाकिट मार, चैनी मार, ते कोणाकडे जमा, आता जे पाकिट मारतात, ते चैन मारतात, ते अंगठ्याच्या चोरतात, ह्या कोणाकडे जमा होतात, ते का ना कारवाई करत? जर पुऱ्या मुंबईच्या पोलीस स्टेशनमध्ये जर एवढ्या तक्रारी, हे बंद का नाही होते? बंद व्हायला पाहिजे.
आपण या संदर्भात कुठे कुठे तक्रारी दिल्या आहेत?
नवी मुंबईमध्ये जेवढे पोलीस स्टेशन आहे ना, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये माझे पत्र आणि मुंबईमध्ये सिटी कमिशनर पासून सर्वांना दिलेली. टिळकनगर, चेंबूर, जिकडे जिकडे लोकांचे रेड लाईट एरिया चालू आहे ना, तिकडे व्हिडिओ बनवून व्हिडिओ पाठवलेले.
मग तरी पण काही कारवाई झाली नाही.
नाही होते कारवाई.
बरं.
धन्यवाद.